स्वानंदीच्या पतीला तिचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करायचा होता. या आनंदाच्या निमित्ताने त्यांनी एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. दोघेही कार्यक्रमासाठी खूप उत्सुक होते आणि कार्यक्रमासाठी जोरदार तयारी पण करत होते. कार्यक्रमाचे काही दिवस बाकी असताना दोघांनी ठरवलं की मार्केटमधून खूप सारी खरेदी करायची. त्यानंतर दोघेही मार्केटमध्ये जाऊन भरपूर अशी खरेदी केली. खरेदी केलेला माल घरी नेण्यासाठी त्यांना एक माणसाची गरज होती. त्यांना एका रस्त्याच्या कडेला एक खूपच गरीब गाडी चालक उभा दिसला. त्याचे कपडे फाटलेले होते, त्याचे शरीरही अशक्त झाले होते आणि जणू काही दिवसापासून तो उपाशीच होता असे जाणवत होते. त्याची अवस्था बघून त्याला दोन वेळचे जेवण पण मिळाले नाही असं वाटत होतं. मोठ्या कष्टाने मिळवतात आले असते असा अंदाज श्रीमंत माणसाने लावला. श्रीमंत माणसाने म्हणजे स्वानंदीच्या नवऱ्याने गाडी चालकाला बोलवले आणि आपले सामान घरी नेण्याविषयी बोलतो त्याबद्दल पैशाबद्दल विचारले. त्यामुळे त्यानंतर स्वानंदीच्या नवऱ्याने विचारले की पैसे किती घेशील? त्या माणसाला, गाडी चालकाला जास्त भाव नाही सांगता त्याने बाजारापेक्षाही खूपच कमी भाव सांगितला. पण तरीही हा स्वानंदीचा नवरा म्हणजे जो श्रीमंत होता त्याने सौदेबाजी सुरू केली. काही काळ सौदेबाजी केल्यावर त्याने गाडी चालकाचा अत्यंत कमीत कमी पैशाला होकार दिला. गरिबी असल्यामुळे त्याच्याजवळ माल नव्हता. माल नेण्याचे मान्य केले. त्या श्रीमंत माणसाने जुन्या गाडीच्या मालकाला काही पैसे अजून शिल्लक दिले आणि सांगितले की हे आमचं जे खरेदी, आमचा माल आहे, आमचं सामान आहे, हे सामान आमच्या या पत्त्यावर घेऊन ये आणि तिथे माल पोहोचायला सांगितला. आणि तो स्वानंदीचा नवरा आणि स्वानंदी दोघेही घरी निघून गेले. घरी आल्याच्या नंतर स्वानंदी आणि तिचा नवरा म्हणजे तिचा पती दोघेही सामान घेण्याची खूप वाट पाहू लागले. बराच वेळ थांबूनही गाडी चालक म्हणजे जो म्हातारा व्यक्ती होता तो काही सामान घेऊन आलाच नाही. स्वानंदी खूप चिडली आणि आपल्या नवऱ्याला ओरडू लागली, तुम्ही काळजीच घेत नाही, मी सांगितलं होतं तो म्हातारा आहे, तो खूप गरीब आहे, आपलं सामान घेऊन तो निघून जाईल. आणि दोघेही खूप काळजी करू लागले. स्वानंदीच्या नवऱ्यावर चिडल्याच्या नंतर तो म्हणाला, थांब थोडंसं आपण पाहू, नाहीतर परत मार्केटमध्ये जाऊन त्याला शोधू. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. तुम्ही त्या म्हाताऱ्याला पाहिले नव्हते का? तो किती गरीब दिसत होता. त्याला दोन वेळेचे जेवणही जमणार नाही आणि तुम्ही अनेक मौल्यवान वस्तू त्याच्या हातात दिल्या.
मला वाटते की तो सामानाने वेडा झाला आहे. तो आपलं सामान घेऊन निघून गेला असन. चला आपण ताबडतोब बाजारात जाऊ. त्याचा शोध बाजारात जाऊन करत असताना पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवू. स्वानंदीच्या पतीने तिचे म्हणणे मान्य केले आणि दोघेही बाजाराकडे निघाले. बाजारात पोहोचण्यापूर्वी त्यांना एक फळे विक्रेता दिसला. नीट पाहिल्यावर त्यांना आपले जे स्वतःचे खरेदी केलेले मौल्यवान वस्तू ज्या ज्या घेतल्या होत्या त्या त्याच्या गाडीवर भरलेल्या दिसल्या. त्यांनी ताबडतोब गाडी चालकाकडे जाऊन त्याला थांबवले व पूछताछ केली. स्वानंदीच्या पतीने आधीच रागारागाने भरलेला होता. त्याला विचार करण्याची संधी न देता स्वानंदीच्या पतीने गाडी मालकावर ओरडायला सुरुवात केली. अरे, आमचा माल घेऊन कुठे चालला आहेस? हा तर आमचा आहे. आम्ही त्या म्हाताऱ्याला सांगितलं होतं की आमच्या घरी घेऊन ये. तुम्ही गरीब माणसं असेच असतात. यामुळे खूप ओरडू लागला आणि तो जुना चोर कुठे कुठे आहे? त्या चोराने तुला माल कितीत विकला? असे शब्द वापरू लागला. त्यानंतर आम्ही त्याच्यावर इतका विश्वास ठेवूनही तो आम्हाला आमच्या मौल्यवान वस्तू घरी घेऊन येण्यासाठी दिल्या नाही आणि त्याने आमच्या वस्तू चोरल्या आणि तुला विकल्या. हे ऐकताच त्या फळवाल्याला खूप दुःख झाले आणि तो बोलू लागला, आता तुमच्यासोबत विकतो, मी आत्ताच पोलिसांना कॉल करेल, असं तुम्ही काही बोलू नका. आम्ही जे बोलतो ते आधी ऐकून घ्या. तुम्ही जे लोक श्रीमंत लोक आहेत, हे काय बोलता? असे कठोर शब्द ऐकून गाडी मालकाचे स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि तो म्हणाला, ताई, तुम्ही खूप श्रीमंत आहात, धनवान आहात, पण आमच्यासारख्या गरिबांना चोर कधीच समजू नका. आम्ही जे चोर दिसतो पण चोर कधीच नसतो. आम्हालाही काही आशा आहेत तुमच्यासारख्या लोकांकडून, पण तुम्ही त्या आशा कधीही निराशामध्ये बदलून टाकता. काय करणार तुमच्या अशा विचारांनी आम्ही? तुम्ही ज्या वस्तू म्हाताऱ्यावर चोरीचा आरोप करत आहात तो अनेक दिवस उपाशी होता. त्याचे शरीर अशक्त झाले होते. तुमचा माल तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने त्याची जुनी हाडे त्याला पुरेशी साथ देऊ शकत नव्हते. तो एवढा माल वाहत असताना खूप जड असल्यामुळे त्याचा वाटेतच मृत्यू झाला. पण तो मरणापूर्वी त्याने मला आगाऊ पैसे दिले. तुम्ही जे वरचे पैसे दिले होते त्याने ते पैसे मला दिले आणि तुझा पत्ता पण सांगितला.
तुझा माल तुझ्या घरी पोचायला सांगितले. तुझा चेहरा तुझ्या घरी आणून मी तेच करत करत होतो. ताई, आम्ही गरीब नक्कीच आहोत, पण चोर अजिबात नाही. तुम्ही आम्हाला गरीब समजा, पण चोर कधीच समजू नका. जसे तुम्ही आहात तसे आम्ही पण आहोत. कधीतरी श्रीमंतीचा माज करत जाऊ नका. आणि आम्ही पण जेव्हा श्रीमंत होऊ तर तुमच्यासारखे वागणार नाही. आमची आई आम्हाला हमेशा एक म्हण म्हणते, श्रीमंती आली तर माजू नका आणि गरिबी आली तर लाजू नका.